नमस्कार मित्रांनो, लक्ष्मी निवास मालिकेचा आजच्या भागामध्ये आपण बघतो की लक्ष्मी खूपच रडते आणि सगळेजण तिच्या मागे उभे आहेत. लक्ष्मीची अस्वस्थता आणि तिच्या तडफडलेल्या परिस्थितीतून लक्ष्मी श्रीनिवासला मरणाच्या दारातून परत आणते. म्हणजेच जेव्हा लक्ष्मी श्रीनिवासला खूप जोरजोरात हाक मारते आणि जुन्या आठवणी करून त्याला सांगते, तेव्हा श्रीनिवासच्या तोंडून काहीतरी शब्द निघतो आणि त्याचा हात हालतो. तर त्या तेवढ्यातच सिद्धू डॉक्टरांना बोलावून आणतो आणि सगळे खूप खुश होतात की तो जिवंत आहे आणि डॉक्टर पण खूप शॉक होतात आणि त्याची पुढची ट्रीटमेंट सुरू करतात. इकडे सगळेजण बाहेर बाकावर बसलेले असताना सिद्धू सगळ्यांसाठी पाण्याची बॉटल आणतो. मग जयंतचे इथे नाटक सुरू होते की जान्हवीला तिथून घेऊन जाण्यासाठी तो काचेचा ग्लास हातात फोडून घेतो आणि दाखवतो की स्वतःला खूपच जखम झालेली आहे आणि सगळेच जण म्हणतात तुम्ही घरी जा, पण त्यांना जान्हवीला पण घेऊन जायचं असते म्हणून तो नाटक करतो आणि तो नाटकमध्ये यशस्वी पण होतो आणि तो तिथून जान्हवीला घेऊन निघून जातो. इकडे सिद्धू विचार करतो की याने कसं काय ग्लास फोडला असेल. तर सिद्धूने पण भावनाला कॉफी प्यायला नेलेले आहे. तिथे भावना सिद्धूसमोर व्यक्त होते आणि लहानपणाची श्रीनिवासची आठवण येते आणि ती रडायला लागते. पण दुसऱ्या क्षणी ती म्हणते की मी पण तीच आहे आणि तुम्ही पण तेच आहात, म्हणून असं समजू नका की कोणी कॉफी प्यायले म्हणजे आपली मैत्री होईल आणि आपल्यात पुढे काहीतरी होईल. इकडे सुपर्णाचा डाव असतो की गवळीला फ्रॉडमध्ये फसवलेलं आहे आणि तिथेच त्या वकिलाला हॉस्पिटलमध्ये ती पाठवते आणि लक्ष्मी श्रीनिवासची भेटण्याची परिस्थिती नसल्यामुळे त्यांना तिथून हाकलून लावते. तर रात्री लक्ष्मी घरी पोहोचते आणि तिच्या सासूबाईंना भेटते आणि देवाचे पण आभार मानते की त्याच्या नवऱ्याला त्यांनी देवाने त्याच्यातून तारलेलं आहे. मग इकडे वीणा खिचडी बनवते, तर खिचडीसोबत पापड कोशिंबीर काहीच नसते आणि म्हणून तिथे हरीश आणि संतोष हे दोघंही जण नखरे दाखवतात की फक्त खिचडी सोबत पापड आणि कोशिंबीर पण पाहिजे होती. पण वीणा त्यांना दोघांना खडसावते आणि सांगते की वेळ काय, काळ काय, तुम्हाला काय समजतंय का, काय बोलताय. इकडे लक्ष्मी पण घरी येते आणि तिच्या सासूबाईजवळ खूपच भावनिक होते आणि ती त्याची बायको असल्यामुळे आणि तिच्यासारखी खंबीर असल्यामुळे माझ्या श्रीनिवास मरणाच्या दारातून परत आलेला आहे, मी तुझे आभार कसे फेडू असे म्हणत दोघेही खूपच रडतात आणि भावनिक होतात. आणि लक्ष्मी निवासचे नाते म्हणजे सात जन्माचे आहे, ते आता संपणार नाही असे लक्ष्मी तिच्या सासूबाईंना म्हणते. इकडे संतोष आणि हरीश हॉस्पिटलच्या बिलासाठी एकमेकांवरती येतात आणि तो म्हणतो की माझा आत्ताच बिझनेस सुरू झाल्यामुळे तू ते कर आणि तो दुसरा म्हणतो की माझ्याकडे पैसे नाही आहे म्हणून ते बिल तू भर. इकडे वीणा जेवणाला बसते आणि दोघांची कटकट बघून लक्ष्मी म्हणते की सागरे संगीत जेवायला पाहिजे ना, असे म्हणत दोघांना असे सांगून अपमान करते आणि स्वतःला त्रास करून घेते. पण वीणा लक्ष्मीला अडवते आणि फक्त तिथून पाणी पिऊन न जेवता लक्ष्मी तिथून निघून जाते.